लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि आदिवासी भागामध्ये विरोधकांकडून वेगवेगळ्या प्रकारचे संभ्रम तर पसरवले जातात शिरूर लोकसभेमध्ये जे पंधरा वर्षे खासदार होते ते सन्मान्य शिवाजी राडूराव पाटील पुन्हा एकदा लोकांच्या सेवेसाठी आणि लोकांची कामं करण्यासाठी तर लोकांकरिता निवडणूक लढवत आहेत हो परंतु शिवाजीराजांचा पंधरा वर्ष असणारा कामाचा सपाट आणि केलेलं काम त्याला प्रत्युत्तर न देता फक्त लोक कन्व्हिन्स नाही झाले का कन्फ्युज करण्याचं काम तर आदिवासी भागामध्ये सातत्याने केलं तर आपण या ठिकाणी विरोधक सांगत आहेत की संविधान बदललं जाणार आहे जर मोदी सरकार आलं किंवा आडराव पाटलांना मत दिलं तर मी विरोधकांना सांगणार आहे की संविधान कसं बदललं जाणार आहे की ज्या संविधानामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये बदल केले नाही किंबहुना संविधान दिन सुरू केला महापुरुषांच्या मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील बिरसा मुंडा असतील यांच्या जयंत्या ग्रामपंचायतीमध्ये सुरू करणे हे अनिवार्य सक्तीचं केलं अशा पद्धतीने असताना जर आपण विचार केला की आज आमचा विश्वास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवरती आहे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महापुरुषांना मानणारा समाज हा एक आणि एष्टी समाज आहे आणि त्याच्यामध्ये पसरवलं जाते का संविधान बदलणार आहे आज आपण भारताचा इतिहास जर बघितला तर नुसती पुतळ्याची विटंबना झाली तर पूर्ण भारत देश पेटला जातो ते संविधान बदलायची ते संविधान बदललं कुठल्याही प्रकारची प्रक्रिया आणि विरोधकांनी प्रक्रिया सांगावा संविधान बदलण्याची काय प्रक्रिया आहे मग तिथं बहुमत राज्यसभेमध्ये किती खासदार किती संघ राज्यामध्ये किती कशा पद्धतीने बदललं आहे ही प्रक्रिया सांगत नाही फक्त संविधान बदललं आहे अशा प्रकारच्या वावड्या खरं तर उठवल्या जातात तर हे मला आदिवासी समाजाला विनंती करायची की कुठल्याही प्रकारचं संविधान बदललं जाणार नाही उलट संविधानाला मार मानणारं सरकार खरं तर गेल्या दहा वर्षापासून काम करत आहे म्हणून तर जे धनगर बांधवांना आरक्षण पाहिजे होतं आम्ही आम्ही धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या विरोधात नाही परंतु आदिवासी समाजामध्ये जो समावेश केला जाणार असा जो एक आठ सन्मान्य आडराव पाटलांचा फोटो दाखवला जातो गेल्या जा दहा वर्षापासून तर त्याच्यामध्ये मोदी साहेबांनी ठणकावून सांगितलं होतं की धनगर समाजाला आदिवासी मध्ये आरक्षण देता येत नाही उलट सुप्रीम कोर्टाने यावेळेस आरक्षणाची धनगर आरक्षणाची याचिकाच फेटाळलेली आहे तो मुद्दाच बाजूला गेलेला आहे याचा प्रचार प्रसार होताना दिसत नाही पण केवळ शिरूर लोकसभेमध्ये इकडे सांगितलं जातं की आडराव पाटील हे धनगर समाजाला आरक्षणासाठी पाठिंबा देतात आणि तिकडे जर विचार केला तर सन्मान्य खासदार सुप्रियाताई सुळे यांनी लोकसभेमध्ये किती कित्येक भाषण केले ती आता ऑन रेकॉर्ड युट्यूबला आपल्याला बघायला मिळतील त्या तिकडे सांगतायत की आदिवासी मतिदानगारांना आरक्षण दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही ही डबल भूमिका आणि हे जे कन्फ्यूज करण्याचं काम आहे याचा सुद्धा आदिवासी समाजाने विचार करणं गरजेचं आहे असं मला सातत्याने वाटतंय दुसरी गोष्ट सांगितली जाते काल समान नागरी कायदा केला जाईल आणि तुमचं आरक्षण काढलं जाईल समान नागरी कायद्याचा आणि आरक्षणाचा दुरन्वे संबंध नाही कारण जे या सी एस टीला जे आरक्षण दिलं आहे सी एस टी ओबीसीला ते घटनेने आरक्षण दिलेलं आहे आणि समान नागरी कायदा आणि आरक्षणाचा कुठलाही संबंध नाही पण केवळ जे काही मोठमोठे जे काही समजा सन्मान्य अमित शहा असतील नरेंद्रभाई मोदी असतील एकनाथ शिंदेसाहेब असतील यांच्या क्लिपात तोडक्या मोडक्या कट करायच्या आणि लोकांसमोर त्या आणायच्या आणि सांगायचं की हे जर सत्तेमध्ये आले तर तुमचं आरक्षण काढलं जाईल एक जण काल कोणतरी बोलला की जर समजा तुम्ही आरक्षण वाचवायचं असेल तर कोल्हे मत करा अहो जो कोल्हे साहेब आदिवासींच्या मतावरती निवडून आल्यानंतर आदिवासी भागामध्ये एकदा पण फिरकलं नाही किंवा आदिवासी समाजाचा असणाऱ्या घरड्या प्रश्नाबाबत त्यावेळेस वाहभो केला गेला आदिवासींच्या पाण्याच्या प्रश्नाबाबत वाहभो केला गेला त्या प्रश्नांवरती चकार शब्द काढला नाही मोठमोठ्या गप्पा तिथं मारल्या किंवा औषधी वनस्पती प्रोजेक्ट उभा करणं त्याच्या संदर्भात काय बोलले नाही उलट सांगितलं ना। यांनी जे काही धनगर समाजाच्या विरोधामध्ये जे काही आदिवासींचे मोर्चे झाले त्याच्यामध्ये एकदा सुद्धा कोल्हे साहेब आले नाही मग कोले साहेबांना मतदान केलं कसं काय आदिवासींचं आरक्षण वाचवणार आदिवासींचं आरक्षण वाचवण्यासाठी जर आपण विचार केला तर देशाचं सन्मान्य जे उच्च पद आहे राष्ट्रपती त्याच्यावरती आदिवासी समाजाची जे काही आमच्या द्रौपदी मुर्मू आहेत त्यांना त्या ठिकाणी बसवलं गेलं उलट प्रचार करायला सुरुवात केला की बाबा आदिवासी समाजाला उच्च पद बसून त्यांना हेळसांड केली जाते त्यांना कटपुतळी पद्धतीने वापरात माझा असा प्रश्न आहे सत्तर वर्षामध्ये आदिवासी समाज नव्हता काहीतरी का नाही उच्च पदावरती बसवलं त्या ठिकाणी आदिवासींचा सन्मान त्या ठिकाणी योग्य पद्धतीने केला जातोय परंतु विरोधक जे आहेत त्यांना बोलायलाही काहीच मुद्दे नाही म्हणून फक्त कन्फ्यूज केलं जाते आता जर बघितलं आदिवासी भागामध्ये तर जल जीवन मिशन योजना अंतर्गत घरोघर नळ प्रत्येक गावामध्ये काम प्रगती पदावरती आहे याच्या बाबत बोललं जाते, जा बोल जाते। आज जर विचार केला तर आश्रम शाळेमध्ये आदिवासींना चांगला भोजन मिळावं म्हणून सेंट्रल किचन स्कीम लागू केली लोकांमध्ये फसवणूक होऊ नये म्हणून डीपीटी सिस्टम चालू केली डायरेक्ट बेनिफिट लाभार्थीच्या खात्यावरती मिळतोय आता पाठीमागे हिरडा नुकसान झालं चक्रीवादळाच्या निमित्ताने तीन वर्ष लढा देत होते तीन वर्षानंतर या हे जे खासदार आता उभे आहेत सन्माननी शिवाजी दादा पाटील यांनी पुढाकार घेतला वळसे पाटील साहेबांनी पुढाकार घेतला शरद सोनवणे यांनी पुढाकार घेतला अतुल बिनके साहेबांनी पुढाकार घेतल्यानंतर अठरा कोटीचा शे असं निर्णय झाला ती आता भरपाई आपल्याला मिळणार आहे म्हणजे काम करण्यासाठी शिवाजी दादाढराव पाटील काम करण्यासाठी शरद दादा सोनवणे काम करण्यासाठी अतुल बिनके काम करण्यासाठी अशात आहे बुचके आणि जो बिनकामाचा माणूस की जो मतदारसंघामध्ये फिरकला पण नाही तो सांगतो का त्याला मतदान करा आदिवासी समाजाला माझी हात जोडून विनंती काही पुढारी फक्त मानधन घेऊन त्या ठिकाणी आदिवासी भागाला आतापर्यंत कन्फ्युज केलं करण्याचं काम केलं आहे मग हे कन्फ्युज न होता आदिवासी समाजाने आता आदिवासी समाज शिकलाय घराघरामध्ये डॉक्टर आहे घराघरात इंजिनियर आहे कितीतरी लोक नोकरी व्यवसायामध्ये आहेत आज आदिवासी नुसता शरददा सोनवणे पर्यटन तालुका केला आदिवासी भागामध्ये आता लाखो लोक त्या ठिकाणी हजारो लोक पर्यटनासाठी येतात आज सुकालवेळेवर माझ्या ठिकाणी विकास होतोय आंबे हातीच पठारावरती विकास होतोय नाणे गाठात झाला इकडे आडसरला विकास होतोय म्हणजे हा विकास होतोय माझी हात जोडून विनंती आहे कुठल्याही प्रकारे कन्फ्यूज नव्हता आपण आदिवासी समाजाने जागृत असून होऊन आणि विशेष म्हणजे या भारत देशाचे पंतप्रधान पुन्हा नरेंद्र मोदी साहेब होणार आहे ही काळ्या दगडावरची पांढरी त्यांना कोण हरवू शकत नाही यांच्याकडे तसा प्लॅन पण नाही त्याच्यामुळं लोकांनी कन्फ्युज न होता लोकांनी शांत डोक्याने के विचार केला पाहिजे की केंद्रामध्ये जर सत्तेमध्ये मोदी साहेब असणार तर इथं त्यांच्या विचाराचा जर खासदार इकडे आला तर आपल्याला प्रत्येक आपलं काम मग इकडं कोपरा मांडव्या पाण्याचा प्रश्न असेल आणि पठार पाण्याचा प्रश्न असेल आणि आमचा आंब्यातूजचा पाण्याचा प्रश्न असेल मी या माध्यमातून ठणकावून सांगतो की कोपरा मांडव्या आणि आमचा आंब्या हातीच पठारावरती पाण्याची व्यवस्था ही शिवाय दादा पाटील यांच्या माध्यमातून शंभर टक्के आम्ही करून घेणार आहे त्याच्यामुळं आपण कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही फुलतापांना बळी पडू नका अथवा कुठल्याही प्रकारच्या आमिषांना बळी न पडता आपलं डोकं शांत ठेवून आपण शिवायदास आडोराव पाटील यांचं जे काही घड्याळ आहे तेरा तारखेला त्याच्या के समोरचं बटन दाबून त्यांना आपल्याला विजयी करून काम करणारा माणूस खरं तर इकडं आपल्याला लोकसभेत पाठवायचे दुसरं सांगितलं जाते आम्ही व्हॉट्सअपला पाहतोय की आदिवासी समाजाने जर इकडं आडराव पाटलांना मतदान केलं किंवा मोदी सरकार सत्तेत आलं तर तुमच्या जमिनी जातील अव आमची जमीन विकण्याची जी प्रक्रिया आहे छत्तीस अबच कलम आमच्या सातबाऱ्यावरती आहे शासन सुद्धा आमची जमीन आमच्या परवानगी शिवाय घेऊ शकत नाही किंवा विक्रीसाठी कलेक्टर महोदय किंवा मंत्रालयाची त्याच्यावरती परवानगी लागते असं असताना लोकांना फक्त लोकांच्या पायामध्ये साप सोडून द्यायचा चुकीच्या पद्धतीने बुमराम करायचं आणि लोकांना कन्फ्युज करायचं तर हे आता आदिवासी समाजाचा याढा राहिला नाही म्हणून मी विनंती करील की आपण आदिवासी समाजाने बारकाईने विचार करा आणि सन्मान्य शिवाजीरावराव पाटील यांना मोठ्या मताधिकाने आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे आणि ते निवडून शंभर टक्के येणार आहेत त्याच्यामुळे आपण कुठल्याही प्रकारचं बाकीचं घुमरंग न होता शंभर टक्के आपण त्यांच्या पाठीमागे राहून जास्तीत जास्त मतदान कसं त्यांना होईल यासाठी आपण प्रयत्न करायचे आहेत धन्यवाद धन्यवाद